आपलं Vita देशामध्ये नंबर एक आलेलं स्वच्छ व सुंदर शहर Vita. अशा शहरात आपण गुंतवणुकीचा विचार करताय? नक्कीच तुम्ही प्राईम लोकेशन्सला फ्लॅट, दुकान, ऑफिस वगैरे शोधतच असाल. <laughs> मग निश्चिंत रहा. गुणवत्ता, सचोटी, लोकेशन्स व सर्व पर्यायांसाठी विट्यातील नंबर एकचा ब्रँड श्री राजलक्ष्मी कन्स्ट्रक्शन ग्रुप. शहरातील प्रत्येक प्रमुख ठिकाणी आम्ही आहोतच. मायणी रोड, यशवंतनगर, भाजी मंडई, छत्रपती शिवाजी महाराज चौक व एस टी स्टँड नजीक. आणि हो, आपल्या गरजे व बजेटनुसार रेसिडेन्शियल व कमर्शियल सर्व पर्याय उपलब्ध. गुंतवणुकीतील विश्वास आणि समाधानासाठी डोळे झाकून एकच नाव, श्री राजलक्ष्मी ग्रुप, Vita.
दोन हजार दोनला सुरुवात केली आणि त्यावेळेला दहा बाय बारा पंधरामध्ये रूममध्ये फक्त सव्वा लाख रुपये आमच्याकडं लोकांनी डिपॉझिट ठेवायला सुरुवात केली.
दोन हजार दोन साली एका छोट्याशा खोलीमध्ये सुरू झालेल्या शिवप्रताप मल्टीस्टेट बँकने एक लाख पंचवीस हजार रुपयांच्या ठेवीपासून आज रोजी तीनशे कोटी रुपये ठेवींचा टप्पा पूर्ण केला. आमच्यावर दाखवलेल्या विश्वासाबद्दल सर्व ठेवीदार, सभासद आणि हितचिंतक यांचे शिवप्रताप मल्टीस्टेट नागरी cooperative credit society limited Vita परिवाराच्या वतीने जाहीर आभार. आपला हाच विश्वास आणि सहकार्य म्हणजे आमची ऊर्जा होय.
नमस्कार, Primenews मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. माणसाला जीवन जगत असताना आधाराची खूप मोठी गरज असते. संकटावर मात करण्यासाठी, जीवन यशस्वी होण्यासाठी माणूस देवाचा धावा करीत असतो. दत्तगुरूंचा अवतार असणारे स्वामी समर्थांच्या भक्तांमध्ये दत्त जयंती जवळ येईल तशी आध्यात्मिक भावना वाढलेली पाहायला मिळते. यावेळीही दत्त जयंतीच्या दिवसाची वाट पाहत स्वामी समर्थ भक्तांनी सप्ताहामध्ये मोठ्या संख्येने सहभाग घेतला आहे. यामध्ये महिला वर्गाची संख्या लक्षणीय आहे. स्वामी समर्थ सप्ताहामध्ये जवळजवळ पाचशे ते सहाशे भक्तगणांनी सहभाग घेतला आहे. चारित्र्य स्वच्छ ठेवणे, चांगले बोलणे, एकमेकांना मदत करणे, संकटांवर भक्तिमार्गाने मात करणे आदी गोष्टींमध्ये भक्त एकरूप होत असतात. स्वामी समर्थ म्हणजे साक्षात दत्तगुरू असल्याने आणि प्रचंड दांडगा अनुभव येत असल्याने भाविक इकडे मोठ्या प्रमाणावर आकर्षित होत असलेला दिसतो. श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र, karad रोड, Vita येथे श्री गुरुचरित्र पारायणामध्ये प्रचंड मोठ्या संख्येने सहभागी झालेल्या भक्तांमध्ये मोठा उत्साह पाहायला मिळत आहे.
पारायण वाचन, अखंड नामजप, वीणावादन याचबरोबर वाचकांसाठी पहाटे साडेपाच वाजता व सकाळी साडेदहा ते दुपारी एक वाजता वाचनाची सोय केली आहे. या सप्ताह काळात दररोज सकाळी साडेदहाच्या आरतीनंतर वेगवेगळे होम हवन आयोजित केले आहेत. त्याचबरोबर गणेश याग, स्वामी याग, गीताई याग, रुद्रयाग, चंडी याग इत्यादीची मोठी पर्वणीच आहे. रोज सायंकाळी पाच वाजता औदुंबर परिक्रमा होत आहे. स्वामी समर्थांच्या सेवेमध्ये असताना प्रचंड मोठा अनुभव येत आहे. त्यामुळेच भक्तगण तन मन धन झोकून सेवेमध्ये येत आहेत. स्वामींच्या सेवेने जीवनात आमूलाग्र बदल तर होतोच, पण जीवन सुखी समृद्धी होते. जीवनाचा खरा अर्थ समजतो आणि म्हणूनच स्वामी समर्थांच्या सेवेकऱ्यांमध्ये वाढ होत आहे. तरी ज्यांनी अनुभव घेतला नसेल त्यांनी दत्त जयंती दिवशी येऊन अनुभव घ्यावा व दररोज स्वामी समर्थ दर्शनाकरता मंदिरात यावे व जीवनाचा खरा अर्थ समजून घ्यावा, असे आवाहन श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र यांनी केले आहे. Abhijit Shinde, Prime News, Vita. शेतीमधील उत्पादन अनेक पटींनी वाढवण्यासाठी शेणखतास उत्तम पर्याय असलेली संपूर्ण सेंद्रिय पद्धतीची सॉइल चार्जर टेक्नॉलॉजी आता विट्यात उपलब्ध. चला तर मग श्री केदारनाथ कृषी सेवा केंद्र Vita येथे शेतीमधील प्रत्येक पिकास पर्याय उपलब्ध, प्रत्येक पिकासाठी मोफत मार्गदर्शन. श्री केदारनाथ कृषी सेवा केंद्र, नेवरी रोड, शितोळे मार्केट, गाळा नंबर तीन, Vita. प्रोप्रायटर प्रमोद पाटील. संपर्क अठ्ठ्याण्णव नऊशे तीन तेरा सातशे अठ्ठ्याहत्तर.